नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव. म्हणजे
आज दिनांक पाच जून दोन हजार पंचवीस. शेतमाल ज्वारी आवक बारा क्विंटल, कमीत कमी एकोणावीसशे सरसंद्रे एकोणतीसशे तेहतीस, जास्तीत जास्त दर तीन हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. जाते पांढरी. शेतमाल हरभरा जाते लाल, आवक एकशे एकोणावीस क्विंटल, कमीत कमी पाच हजार रुपये सरसंद्रे पाच हजार दोनशे पाच, जास्तीत जास्त दर पाच हजार चारशे साठ रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक पंधरा क्विंटल, कमीत कमी सहा हजार पाचशे पन्नास सरसंद्रे सहा हजार पाचशे नव्वद, जास्तीत जास्त सहा हजार सहाशे तीस रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल या ठिकाणी आवक एकोणतीसशे अडतीस क्विंटल, कमीत कमी सहा हजार एकशे एक सरसंद्रे सहा हजार चारशे अठ्ठ्याऐंशी, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे अठ्ठावन्न रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक एकशे त्रेपन्न क्विंटल, कमीत कमी सहा हजार दोनशे एक्कावन्न सरसंद्रे सहा हजार चारशे चौऱ्याण्णव, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे सदोतीस रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक छप्पन्न क्विंटल, कमीत कमी पाच हजार पन्नास सरसंद्रे पाच हजार शंभर, जास्तीत जास्त दर पाच हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर एक या ठिकाणी आवक एकोणचाळीस क्विंटल, कमीत कमी सात हजार रुपये सरसंद्रे सात हजार पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद या ठिकाणी आवक छत्तीस क्विंटल, कमीत कमी पाच हजार नऊशे चाळीस सरसंद्रे सात हजार चारशे, जास्तीत जास्त सात हजार पाचशे रुपये क्विंटल. शेतमाल गहू जाते लोकल आवक चार क्विंटल, कमीत कमी दोन हजार रुपये क्विंटल. शेतमाल गहू आवक चार क्विंटल, कमीत कमी एकवीसशे सरसंद्र एकवीसशे पन्नास, जास्तीत जास्त बावीसशे रुपये क्विंटल जाते एकवीस एकोणनव्वद. शेतमाल सोयाबीन आवक एकशे पंचावन्न क्विंटल, कमीत कमी अडतीसशे पंच्याहत्तर सरसंद्र तीन हजार नऊशे पंचवीस, जास्तीत जास्त चार हजार एकावन्न रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.